Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, नामको बँक भरती निघालेली आहे दोन हजार पंचवीसमध्ये. पदाचे नाव शाखा व्यवस्थापक, कायदेशीर प्रभारी. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन, ईमेल आणि ऑफलाईन असणार आहे. चला तर जाऊ ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. आपण पाहू शकतो, we are leading multi state schedule cooperative bank of North Maharashtra having total business mix of rupees three thousand six hundred and eighty eight crore and network of eighty branches. We require branch managers for Pune, Ahmednagar, Dhule district branches and Dadar, Vashi and Hyderabad branch of bank. तर बघा, ब्रांच मॅनेजर एज चाळीसच्या खाली असली पाहिजे, बी कॉम किंवा M Com, M B A finance with computer literacy, J A double I B किंवा C A double I B pass with preferred, म्हणजे प्रेफरन्स यांना दिलं जाईल. मिनिमम पाच वर्षाचा experience as branch manager in cooperative bank किंवा नॅशनलाइज बँक किंवा private sector bank. Legal incharge headquarter head office नाशिकला असणार आहे. तर नाशिकमध्येही वेकन्सी आहे. पंचेचाळीस वयोमर्यादा असणार आहे. ग्रॅज्युएशन किंवा post graduation with L L B किंवा एल एल एम आणि दहा वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे banking case, legal section banking. बघा, एलिजिबल कॅन्डिडेट्सनी अबोव्ह रिक्वायरमेंट्स फुलफिल केल्यावर दहा दिवसाच्या आत बँकेच्या ईमेलवर रेझ्युम पाठवायचा आहे. Xerox copy of education qualification, latest photograph, तुमचा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आणि एक्सपेक्टेड सॅलरीसुद्धा मेन्शन करायची आहे तुम्हाला. ठीक आहे, आणि ते तुम्हाला पाठवून द्यायचं आहे. तर ही जी ॲड आली आहे नॅम नामको बँक, the Nashik Merchants Cooperative Bank, Nashik इथनं आलेली आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला.
दादा.
तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
Mummy, I, I.